Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेलमध्ये सिडको आणि नैना विरोधात कळंबोली व देवदमध्ये जनाक्रोश. एकीकडे सरकार गरजेपोटी घरांना नियमित करण्याचा जी आर काढते, तर दुसरीकडे सिडको अधिकारी स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या घरांवरती कारवाई करण्यासाठी येते, तर पनवेल ग्रामीणमध्ये देवद नैना अधिकारी शेतकऱ्यांचा कुठलाही विचार न करता भूखंडांचे श्रीखंड वाटप करण्यासाठी येत आहे. यावरती स्थानिक प्रकल्पग्रस्तांचा विरोध असून शिवकरचे माजी सरपंच अनिल ढवळे यांनी सिडकोचे पत्र देत शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचे काम स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर करत असल्याचे माध्यमांसमोर आरोप केलेला आहे. कळंबोली येथे आमदार बाळाराम पाटील यांनी प्रकल्पग्रस्तांना घेऊन या ठिकाणी ठिय्या मांडला आहे.
हरताळ फासतंय त्याचा निषेध करण्यासाठी आणि ही बांधकामं कुठल्याही परिस्थितीत नियमित केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा निर्धार करून प्रकल्पग्रस्त आणि महाविकास आघाडीचे माझे सहकारी या ठिकाणी जमलेले आहेत. आम्हा मंडळींची जी मागणी आहे, जे शासन निर्णयामध्ये आहे त्याची अंमलबजावणी करा तेवीस तारखेच्या, कारण ह्यापूर्वी देखील सहा वेळेला प्रकल्पग्रस्तांची बांधकामं नियमित करण्याचा निर्णय शासन निर्णय झालेला आहे, पण आज पावे तो एकही प्रकल्पग्रस्ताचं घर किंवा अन्य बांधकाम नियमित झालेलं नाही. आणि म्हणून आमचा या गोष्टीला तीव्र विरोध आहे की सिडकोचं अतिक्रमण विरोधी पथक येईल आणि पुन्हा प्रकल्पग्रस्ताच्या किंवा बिगर प्रकल्पग्रस्ताच्या बांधकामावर कारवाई करेल, हे आम्ही सहन करणार नाही. कुठल्याही परिस्थितीत कुठलीही किंमत मोजून प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटीच्या बांधकामाचं रक्षण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा आमचा निर्धार आहे.
एकीकडे तुम्ही रस्ते.
सिडकोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून सिडकोच्या चेअरमनपर्यंत साऱ्यांशी आम्ही मंडळी संवाद साधतोय, पण चेअरमनचंही बोलणं एक आणि कृती वेगळी असं दिसतंय. अधिकाऱ्यांचीही तीच परिस्थिती आहे. तर सिडकोचा जो काही भूमिका असेल ते असेल, पण प्रति प्रकल्पग्रस्तांचा आणि या ठिकाणी बांधकामं असलेल्या बिगर प्रकल्पग्रस्तांचाही निर्धार पक्का आहे की ही बांधकामं कोणत्याही परिस्थितीत निष्कासित होणार नाहीत, तर ही नियमितच होती.
भूमिका एकच होती की बाबा आपण जी गरजेपोटी बांधलेली बांधकामं आहेत, आमचा विषय बांधकामाची आहे, ती सर्व बांधकामं रेग्युलराईज करावी. आणि अशा प्रकारचा शासन निर्णय देखील आल्यानंतर आज मात्र याच गावठाणाच्या आत असलेल्या इमारती तोडण्यासाठी हे सिडको प्रशासन या इथे आलेलं आहे. म्हणजे एकीकडे सिडको प्रशासनाने सगळ्या जागा या हँडओव्हर केलेल्या आहेत, याच्यामध्ये महानगरपालिकेच्या आयुक्तांना तशा प्रकारचे अधिकार देखील आहेत की बाबा इथे जर पर परवानगी पाहिजे असेल तर ती महानगरपालिका देते. असं होत असताना देखील केवळ आणि केवळ जोर जबरदस्तीने या इथे ही तोडक कारवाई करण्याचा मानस सिडकोच्या प्रशासनाकडनं घेतलेला आहे. त्याचा सर्वप्रथम आम्ही महाविकास आघाडी म्हणून धिक्कार करतो. जे नैनामध्ये चाललंय तेच या इथे करण्याचा प्रयत्न या नादान सिडको प्रशासनाचा आहे. त्याचा कायम धिक्कार करत आम्ही आलेलोच आहोत आणि याच्यापुढे ईट का जवाब पत्थर से अशाच प्रकारची वेळ आता आमच्या प्रकल्पग्रस्तांवर आलेला आहे. या इथे सांगायचं एवढंच आहे की बाबा ज्या प्रकारे शासन निर्णय झाला आहे त्या शासन निर्णयाचं एक महिन्यात त्यांनी गुगल मॅपिंगद्वारे तशा प्रकारचं आंदोलन करायला पाहिजे, गुगल मॅपिंगद्वारे त्याचं मा मॅपिंग करायला पाहिजे. ते न करता, सर्वे न करता डायरेक्ट ते तोडण्यासाठी या इथे आलेले आहेत. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
आजचा जो कारवाई होती ती कारवाई नाही म्हणता यायची. आजचा प्लॉट वाटप करण्यासाठी नैना या ठिकाणी येणार होती. मुळात म्हणजे या तालुक्याचे लाभलेले आम्हाला आमदार यांचं फळ आम्हाला मिळतंय. खरं तर लोकप्रतिनिधी हा लोकांसाठी असायला पाहिजे. तो लोकांचे हक्क आणि लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आम्ही त्याला विधिमंडळात पाठवत असतो. परंतु हा लोकप्रतिनिधी लोकांच्या जमिनी नष्ट करण्यासाठी सरकारच्या बाजूने पावलं टाकत असताना दिसतो. आजची जी या ठिकाणी कारवाई होणार होती ती प्लॉट अलॉटची कारवाई होणार होती, भूखंड देण्याची कारवाई होणार होती, ती सन्माननीय आमदार पनवेल तालुक्याचे प्रशांत ठाकूर यांच्या मुलं होणार होती. कारण त्यांचं तसं पत्र आहे माझ्याकडं. त्यांनी बारा आठ चोवीसला सिडकोला पत्र दिलं आणि सांगितलं का या भागातल्या जमिनीमध्ये प्लॉट अलॉट करा, भूखंड शेतकऱ्यांना द्या. त्याचे कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्याचं कारण असं आहे का मागील काही दिवसापूर्वी साडेसातशेपेक्षा जास्त कोटी रुपयाचे ठेके सिडको नैनानी या टी पी एसमध्ये काढलेले आहेत आणि या टी पी एसचा ठेका सन्माननीय आमदारांची असलेली company T I P L या कंपनीला देखील मिळालेला आहे. आणि पाऊस थांबताच माझ्या कंपनीचं काम सुरुवात व्हावा आणि लाखोची धन माझ्या घरात यावी म्हणून हा षडयंत्र किंवा जनतेला शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम यांच्या अधिकारांनी होत आहे.
खरं तर प्रत्येकाने ही गोष्ट समजली पाहिजे का आपण कोणाला मत दिला ना, आपण दिलेला मत दिलेला प्रतिनिधी आपला काय करतोय, आपल्यासाठी किती झटतोय हे आपण प्रत्येकाने ओळखलं पाहिजे. आगामी विधानसभेमध्ये आपण कोणाला आपला लोकप्रतिनिधी पाठवायचं हे आपण ठरवलं पाहिजे, परंतु त्याच्याकडे जाण्याची काही गरज नाही आहे. उद्या आमच्यावरती आलेला जो संकट आहे, शेतकऱ्यांवर आलेला संकट आहे, त्या संकटाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी एक अभ्यासू नेतृत्व, त्या शेतकऱ्यांचा असलेली कैवारी प्रतिनिधी या विधिमंडळामध्ये जाणं गरजेचं आहे. जर का त्या विधिमंडळामध्ये शेतकऱ्यांचा प्रतिनिधी गेला तर मला असं वाटतं आम्हाला न्याय मिळेल. बऱ्याचशा गोष्टी आहेत साहेब, साठ चाळीसचा फॉर्म्युला आहे, बेटरमेंट चार्जेस आहे, डेव्हलपमेंट चार्जेस आहे, एंड युजर चार्जेस आहे. हे सगळे चार्जेस, हे सगळ्याचा जर गोळाबेरीज केली तर परिपूर्ण माझा शेतकरी उद्ध्वस्त होताना दिसतोय. मुळात म्हणजे सिडको सांगताना सांगतो अडीचचा एफ एस आहे, परंतु प्लॉट आम्हाला एक गुंठ्यात दीड गुंठ्यात ज्यावेळेस प्लॉट मिळतो, या भागातला शेतकरी जो आहे तो अल्पभूधारक शेतकरी आहे. फार मोठी शेतकऱ्यांना जमीन नाही आहे. ज्या पद्धतीने आपण घाटावरती पाहतोय मोठ्या जमिनी आहेत, परंतु या ठिकाणी गुंठ्यामध्ये आहेत आणि गुंठ्यातल्या जमिनीमध्ये जेव्हा प्लॉट अलॉट होईल त्यावेळेस त्याचा एफ एस I देखील काउंट होत नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी या ठिकाणी बेचिराग होणार आहे, भरडला जाणार आहे. तर शेतकरी वाचावा म्हणून हा संघर्ष आम्ही करायला मागतोय. आम्हाला शेतकऱ्यांनी जागृत व्हावं आणि एक मोठ्या उद्याच्या एक आंदोलनाची दिशा आम्ही ठरवतोय. गावठाण विस्तार हक्क समिती ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब असतील, आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, काशीनाथ पाटील साहेब असतील, यांच्याशी मी चर्चा करतोय आणि एक मोठं आंदोलन, एक शेतकऱ्यांना दिशा मिळणारं आंदोलन आम्ही करण्याचा विचार आगामी कालखंडामध्ये करतोय. उद्या आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडले असेल की आचारसंहिता आचारसंहितेचा काही नाही, आणि या ठिकाणी सांगतोय, ठोकून सांगतोय, आमच्या शेतकऱ्यांच्या विरोधात जाईल, उद्या एखाद्याला जाळायला लागला तरी आम्ही माघार घेणार नाही. ती वेळ प्रशासनाने असेल किंवा इतर कोणी असेल आमच्या शेतकऱ्यांवरती आणू नये असा तुमच्या या Raigad Samrat असेल, तुमचा शिवशक्ती टाइम्स असेल, तुमच्या या माध्यमातून मी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो.